आता आम्ही जी बातमी आपणास दाखवत आहोत ती फक्त एक कारवाईची बातमी नव्हे, तर कारवाईत भले मोठे राजकारण लपले आहे, ते कसे ते पहा. शासनाने कोरोनाची परिस्थिती पाहता तीस एप्रिलपर्यंत अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व आस्थापना बंद ठेवण्याचा निर्णय झाला. मात्र या निर्णयाला आता विरोध होतोय, पण नियम कुणीही मोडत नाही. मात्र सिन्नरचे असे असंख्य व्यापारी आहेत जे बंद शटरच्या आतमध्ये बिनदिक्कत आपला व्यवसाय सुरू ठेवत आहे. अशांवर सिन्नर तहसील व सिन्नर नगर परिषदेच्या वतीने कारवाई होत आहे. गुरुवार दिनांक आठ एप्रिल रोजी सिन्नर पोलीस ठाण्याचे काही कर्मचारी गस्त घालत असताना शिंपी गल्ली येथील एका साडी सेलचा दरवाजा उघडा दिसला. पोलिसांनी आपले वाहने या ठिकाणी थांबवले. तेवढ्यात मधून एक व्यक्ती बाहेर येऊन रस्त्यावर थुंकला आणि पोलिसांनी त्यास विना मास्क पाहिले असता त्यांनी त्यास जाब विचारत विना मास्क दंड केला. मात्र ती इसम देखील जरा पुढची होती. त्याने पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. त्यावर सिन्नर नगर परिषदेचे गस्त पथक हजर झाले. त्यांनी येथील परवाना तपासला असता ती खोटी असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांच्यावर पाच हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला. त्यानंतर सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान गणेशपेठेत सिन्नर तहसील विभागाची कारवाई एका नामांकित कापड व्यावसायिक यांच्यावर झाली. विशेष म्हणजे बंद दरवाजाच्या आड सिन्नरमधील पायल कला केंद्रातील चार ते पाच महिलांची सेवा या दुकानामध्ये सुरू होती. यावेळी या कला केंद्रावरील कायम राबता असणारे सिन्नरचे युवकही दुकानाबाहेर होते. त्यातीलच एकाने ही कारवाई व्हावी यासाठी प्रयत्न केले असल्याचे बोलले जात आहे. या युवकांनीच केंद्रावर महिलांना साड्या घ्याव्या या हेतूने येथील दुकान छुप्या मार्गाने उघडण्यास भाग पाडले आणि त्यातीलच एकाने हळूच तहसील विभागाला कारवाई करण्यासाठी दूरध्वनी करून सर्व माहिती दिली असावी असा संशय या कारवाईतून व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे कारवाई दरम्यान असंख्य छोटे मोठे व्यापारी कारवाई होऊ नये यासाठी विनवणी करताना दिसत आहे. चांगल्या कामासाठी मध्यस्थी होते हे सगळे ऐकून होते, मात्र चुकीच्या कामासाठी व्यापारी हात जोडून विनंती करताना बघावयाला मिळाले. मात्र दोन्ही दुकानांच्या कारवाईत संबंधित व्यापाऱ्याला पंधरा हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला. आता ही कारवाई झाली त्यावेळी असंख्य व्यापाऱ्यांनी खाजगीत इतरही दुकाने बंद शटरच्या आड सुरू असल्याचे कबूल केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.